तू, मी आणि ती रात्र. पहिली भेट या कॉफी शॉपमध्ये. त्या दिवशी शनिवार होता आणि मी माझ्या मित्रांसोबत एका कॅफेमध्ये गप्पा मारत बसलो होतो. गार वारा सुटला होता, हलकासा पाऊस पडत होता आणि कॅफेच्या मोठ्या खिडकीतून बाहेरचं सुंदर दृश्य दिसत होतं. माझ्या नजरेसमोर ती अचानक आली. लांबसडक केस, हलकासा गुलाबी टॉप, हातात पुस्तक आणि चेहऱ्यावर एक अनामिक शांतता. ती एका कोपऱ्यात बसून पुस्तक वाचत होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र गोडवा होता. मी नकळत तिच्याकडे बघतच राहिलो. अचानक वेटरचा हात सटकला आणि तिच्या टेबलावर असलेली कॉफी सांडली. ती थोडीशी चमकली, पण काहीही न बोलता शांत हसली. तिच्या त्या शांत आणि संयमी स्वभावानेच मला भुरळ पाडली. मी पुढे होऊन तिला टिश्यू दिला. "हे घ्या, कॉफी सांडली ना?" ती हलकं हसली आणि म्हणाली, "Thank you. असं पहिल्यांदा होत नाहीये माझ्यासोबत, मी नेहमीच काहीतरी गडबड करते. आणि मी नेहमी अशी गडबड करणाऱ्या लोकांना मदत करतो." मी हसत उत्तर दिलं. ती हसली. "तुमचं नाव?" "अभिषेक. आणि तुमचं?" "स्नेहा." त्या एका साध्या संवादाने सुरू झालेली ओळख हळूहळू मैत्रीत बदलत गेली. प्रेमाचा प्रवास कधी हसत, कधी भांडत, कधी हरवत. त्या पहिल्या भेटीनंतर आम्ही नेहमी भेटायला लागलो. कधी कॉफी शॉपमध्ये, कधी समुद्रकिनारी, कधी पुस्तकांच्या दुकानात. तिच्या बोलण्यात एक वेगळीच जादू होती, तिच्या डोळ्यांत एक अनोखी चमक होती. तिच्या जगण्याचा दृष्टिकोन वेगळा होता आणि तेच मला तिच्यात सगळ्यात जास्त आवडत होतं. आम्ही एकमेकांमध्ये इतके गुंतत गेलो की वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. एका दिवशी आम्ही दोघं एकत्र गाडीतून फिरायला निघालो होतो. अचानक पाऊस सुरू झाला आणि आम्ही एका छोट्याशा ढाब्यावर थांबलो. गरम गरम वाफाळती चहा आणि भिजलेलं वातावरण. ती हळूच माझ्याजवळ आली आणि म्हणाली, "तुला माहितीये, मला पाऊस खूप आवडतो. पाऊस म्हणजे आठवणी, स्वप्न, प्रेम आणि थोडीशी वेडसर मस्ती." मी हसत तिला पावसात ओढलं आणि म्हणालो, "तर मग आजची रात्र आठवणीत ठेवण्यासारखी बनवूया." ती रात्र प्रेमाच्या प्रत्येक क्षणात हरवलेलो आपण. त्या रात्री ती पहिल्यांदा माझ्या घरी आली. तिचा वाढदिवस होता आणि मी तिच्यासाठी एक खास सरप्राईज ठेवलं होतं. तिच्या आवडीची फुलं, तिच्या आवडीचं केक आणि मंद प्रकाशात रोमॅन्टिक संगीत. ती दारातून आत आली आणि अवाक झाली. "हे सगळं माझ्यासाठी?" "हो, कारण आजचा दिवस तुझ्यासाठी खास आहे." तिने डोळ्यांतलं पाणी अडवण्याचा प्रयत्न केला. आम्ही दोघांनी केक कापला, एकमेकांना भरवला आणि हळूहळू गप्पा मारत बसलो. पाऊस जोरात पडत होता. ती खिडकीजवळ उभी राहून बाहेर पाहत होती. मी हळूच तिच्या मागे जाऊन उभा राहिलो. तिच्या केसांतून बोटं फिरवत म्हटलं, "तू अशीच राहशील माझ्यासोबत कायम?" ती हलकसं वळली, तिच्या डोळ्यांत भावना दाटून आल्या. "तुला काय वाटतं?" मी तिच्या गालावर हलकासा स्पर्श केला आणि तिने डोळे मिटले. तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि त्या क्षणाला संपूर्ण जग विरून गेलं. त्या रात्री आमचं प्रेम प्रत्येक मर्यादा ओलांडून गेलं. शरीर, मन, आत्मा सगळं एकमेकांत विरघळलं. सकाळ नवीन सुरुवात. सकाळी सूर्याची कोवळी किरणं खोलीत पडत होती आणि ती माझ्या मिठीत शांत झोपली होती. मी तिच्या केसांतून हळूच बोटं फिरवत विचार करत होतो, ही रात्र कधीच विसरणार नाही. ती हलकेच जागी झाली, डोळ्यांत गोडसर लाली, चेहऱ्यावर शांत समाधान. "गुड मॉर्निंग," ती हलक्या आवाजात म्हणाली. "गुड मॉर्निंग आणि हो, वाढदिवसाच्या शुभेच्छा." ती हसली आणि माझ्या मिठीत पुन्हा विसावली. ती रात्र संपली होती, पण आमच्या प्रेमाची गोष्ट आता खरी सुरू झाली होती. कधीही न संपणारी.